साजगाव परिसरात तरुणांचा संजोग वाघेरेंच्या प्रचाराचा धडाका. तरुणांच्या प्रयत्नांना यश मिळणार-संजोग वाघेरे पाटील. खालापूर तालुक्यातील साजगाव परिसरात लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचाराच्या फैरी उडत असताना त्यांच्या पाठीशी मावळ लोकसभा मतदारसंघात तरुण वर्ग जास्त असल्याचे प्रचारादरम्यान दिसत आहे. साजगाव परिसरातही अशीच परिस्थिती पाहायला मिळत असून परिसरातील प्रत्येक गावात कार्यकर्ते प्रचाराला लागले होते. ज्येष्ठ मंडळी उपस्थित असली तरीही सर्व सूत्र तरुण वर्गाने हातात घेतल्याचे दिसत होते. प्रत्येक मतदाराला महाविकास आघाडीच्या उमेदवाराला का निवडून द्यायचे याबद्दल मार्गदर्शन करीत होते. भविष्यात आपले आयुष्य अंधारात असल्याचे तरुणांच्या लक्षात आल्याने ते वेळीच सावध होऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करीत असल्याने महाविकास आघाडीला तरुणांचा चांगला पाठिंबा असल्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय वाघेरे पाटील यांनी प्रतिनिधींशी बोलताना प्रतिक्रिया दिली. यावेळी उपतालुका प्रमुख निलेश पाटील, विभाग प्रमुख चिंतामण चव्हाण, युवा सेना विभाग प्रमुख देवानंद पाटील, अक्षय देशमुख, सुशील गंभीरराव, संदीप पाटील, नरेश पाटील, हरेश पाटील, कैलास पाटील, गणेश सावंत, धीरज देशमुख, महेश देशमुख, नितेश पाटील यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
तरुण वर्ग अतिशय जोमानं कामाला लागलेला आहे आणि त्यात जो पहिल्यांदा मतदान करतोय हा एक तरुण हा महाविकास आघाडीच्या बाजूने आज उभा राहिलेला दिसतोय, कारण त्यालाही कळतं की भविष्य त्याचं अंधारात आहे. त्याच्यामुळं तो या गोष्टीकडं लक्ष देऊन आहे की आपल्याला भविष्यात कोण उजेड दाखवेल आणि कोण आपल्याला आपलं समाधान करू शकेल किंवा कोण आपल्याला एक दिशा देईल. तर त्यामुळं आजचा जो तरुण आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळे मला असं वाटतं की यावेळी निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने माझा या ठिकाणी तरुणांचा चांगला पाठिंबा मिळतो.